सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दारू पिऊन शिवीगाळ मारहाण करणाऱ्या मुलाचा ओढणीने गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना सत्तावीस जून रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास शिवाजीनगर सातपूर येथे उघडकीस आली असून गंगापूर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. शवविच्छेदन अहवालात गळा आवळून खून केल्याचं निष्पन्न झालंय. आई, वडील आणि बहिणीचा नवरा या तीन संशयितांना अटक केली आहे. अठ्ठावीस जून रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार व पूजा विशाल पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्याचे पती विशाल पाटील सकाळी दारू पिऊन घरी आले. नशेत सासरे गोकुळ पाटील, सासू शशिकला पाटील आणि नंदोई उमेश काळे यांना शिवीगाळ करत मारहाण केली. दारू पिण्याकरिता पैसे दिले नाही तर घरातील भांडी विक्री करण्यास जात असताना आई, वडील आणि पतीच्या बहिणीचे पती काळे यांनी विशाल पाटील यास पकडून मारहाण केली. मद्याच्या नशेत आवरले जात नसल्याने संशयितांनी ओढणीने दोन्ही बाजूने गळ्यांना बांधून ओढणीने गळा आवळला. आवाज दाबण्याकरिता सासूने तोंडावर उशी दाबून ठेवत पतीचा खून केलाय. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजपूत यांनी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली आहे.
पंचवीस तारखेला दुपारी एक माहिती मिळाली की विशाल गोकुळ पाटील हा शिवाजीनगरमध्ये राहणारा इसम आहे, तो घरामध्ये मयत अवस्थेत पडलेला आहे म्हणून. त्यानंतर आमची टीम, डिटेक्शनची टीम तिथे गेली. ड्युटीवरचे अधिकारी निखिल पवार पण गेले तिथे. विचारपूस केली, शहानिशा केली तर त्या ठिकाणी विशाल जो गोकुळ पाटील होता तर तो मयत अवस्थेत होता, म्हणजे झोपलेल्या अवस्थेत होता, परंतु ते काही समजून येत नव्हतं म्हणून त्याला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवलं. सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवल्यानंतर डॉक्टरांनी त्याला ब्रॉड डेड घोषित केलं. त्यानंतर मग चौकशी सुरू झाली की तो मयत कसा झाला असावा म्हणून. त्यानंतर मग त्याचं पी एम करण्यासाठी सगळा सोपस्कर पार पाडला. सोपस्कर पार पाडल्यानंतर डॉक्टरांनी त्याला पी एमसाठी घेतलं आणि प्रायमरी कॉज ऑफ डेथमध्ये त्याच्या मानेचे मणके संपूर्ण तुटलेले डॉक्टरांनी सांगितलं. तपासांती त्यांच्या उत्तरीय तपासणीच्या अंती दिसून आलं की त्याच्या गळ्यावर सुद्धा दाब दिल्याने त्याचा श्वास गुदमरल्याने तो मयत झाला आहे. आता तो कशामुळे मेला याचं थोडंसं शंका होती आणि संशय पण होता, परंतु आरोपी त्यावेळेस निष्पन्न करणं फार अवघड होतं, कारण त्याच्या अंगावर कुठल्याही प्रकारच्या मारहाणीच्या वगैरे खुणा वगैरे नव्हत्या. परंतु डॉक्टरांनी दिलेल्या ओपिनियनच्या आधारे आमच्या डिटेक्शन टीमने आणि A P I Nikhil Pawar यांनी सर्वांनी मिळून आम्ही या या निर्णयाप्रत आलो की त्याचे घरचे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असू शकतील. त्या अनुषंगाने आम्ही चौकशीला सुरुवात केली. प्रथमदर्शनी आम्हाला उडवडीची उत्तरं देण्यात आली. त्यानंतर आम्ही त्यांच्याकडे सखोल चौकशी केली आणि त्यांना पोलीस स्टेशन येथे आणले असता आम्हाला अशी माहिती मिळाली की हा जो विशाल गोकुळ पाटील आहे तर ह्याला दारू पिण्याचं खूप जास्ती प्रमाणात व्यसन होतं.
आणि तो त्या व्यसनातूनच त्याने घरातल्या वस्तू वगैरे विकणं, आईला त्याच्या मारहाण करणं, बापाला मारहाण करणं किंवा मग मेवण्यांच्या विषयी पण तो अभद्र शिवीगाळ वगैरे करणं, त्यांनाही मारहाण करणं, असं त्याचं सतत सुरू होतं. आणि ते त्याला कंटाळले होते असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे त्यांनी त्याला त्याचा त्याच्या तोंडावर उशीचा दाब देऊन आणि त्याच्या गळ्याभोवती ओढणीचा फास आवळून त्याला मारलेले असं त्यांच्याकडून माहिती मिळाली. प्रथमदर्शनी आम्ही तिघांना ताब्यात घेतलेलं आहे. सध्या आमच्याकडे मयताचे वडील म्हणजे जे तक्रारदार आहे तर ती जी मयताची पत्नी आहे, मयताच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीवरून आम्ही जो मयत आहे त्याचे मेवणे, त्यांचं नाव आहे उमेश काळे, त्याचप्रमाणे मयताचे वडील आहेत गोकुळ पाटील आणि आई त्याची शशिकला पाटील, या तिघांना आम्ही अटक केलेली आहे. सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत. पुढील तपास चालू आहे.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.